नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या यूट्यूब ऑडिओ बुकमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. नागपंचमीच्या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत, त्यापैकीच एक कथा आज आपण श्रवण करणार आहोत. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. नागपंचमीचे धार्मिक महत्त्व. नागपंचमी का साजरी करतात? हिंदू धर्मामध्ये सर्प, नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकरांच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेषनागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. श्रावण महिना लागला की सलग सणवार सुरू होतात. त्यातला पहिला सण हा नागपंचमी असतो. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा होतो. हिंदू संस्कृतीत घालून दिलेल्या रूढी, परंपरा आणि सणवारांना त्या त्या काळावेळानुसार शास्त्रीय तसंच वैज्ञानिक कारण असतं, पण याबरोबरच काही पौराणिक कथाही त्याच्याशी जोडलेल्या असतात, जे त्याचे महत्त्व सांगतात. अशाच काही कथा नागपंचमी या सणाविषयी सांगितल्या जातात. त्यापैकी नागदेवतेला बंधू बनवल्याची कथा काय आहे हे जाणून घेऊयात. काय आहे कथा? प्राचीन काळात एका धनिकाची सात मुले असतात. त्यांचा विवाह झालेला असतो. सर्वात लहान मुलाची पत्नी ही अत्यंत हुशार, चारित्र्यवान असते, पण तिला कोणीही भाऊ नसतो. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट अशा मातीची मागणी केली. ते घेण्यासाठी सर्वच सुना एकत्र फावडा, खुरपं घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. या मूकप्राणीला मारू नका, तो निष्पाप आहे असं तिला सांगितलं.
हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका, असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर पोहोचली. नागदेव तिथेच बसलेले बघून ती बंधू प्रणाम म्हणाली. नागदेव म्हणाले, तू मला बंधू म्हणले आहेस म्हणून सोडून देतो, अन्यथा खोटे बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली. त्यावेळी आजपासून तू माझी बहीण आणि मी तुझा भाऊ, माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाले. त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाल्याचे तिने सांगितले. काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं तो म्हणतो. यावेळी घरचे नकार देतात. हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात, पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास घरच्यांना देतो. त्यानंतर तिला घेऊन निघतो. वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहेस, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण असेल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले आणि घरी पोहोचली. तिथलं धन ऐश्वर्य बघून ती आश्चर्यचकित झाली. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे, तू आपल्या भावाला गार दूध देशील. तिला हे लक्षात राहिलं नाही आणि तिने गरम दूध पाजलं. त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळलं आणि नागाची आई फार रागावली. पण नागाच्या समजावण्याने ती शांत झाली. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचवून द्यायला हवे. त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहोचवले. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे, तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवे. हे ऐकून त्या नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडू सुद्धा सोन्याचा मागितला तर तोही त्याने आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे मानकांचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झाले. तिने नागला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे, तुम्ही असं काहीतरी करा की जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरेमानकांचा होईल. नागाने तसेच केले. तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली.
हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले. धनिक सुनेला घेऊन दरबारात हजर झाला. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाही तर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं, आता घालून दाखव. तिने घालताच तो हिरे माणकांचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मुद्रा पण दिल्या. सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठीने मोठ्या ईर्ष्येने लहान सुनेच्या पतीला सांगितले की लहान सुनेकडून कुठून तरी धन येत आहे. यावर त्या लहान मुलाने तिला विचारले, हे धन कुठून आणण्यात आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन. हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते, जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात. नागपंचमी कशी साजरी करावी? नागपंचमीची पूजा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध लाह्यांचा नैवेद्य देखील दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. आज सांगितलेली ही नागपंचमीची कथा जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या अमृतकथा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना नागपंचमीच्या पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. शुभ नागपंचमी.